कुठं कुठं निघाला?
पिलेले पिलेले.
आम्ही चाललो फॉरेनला आता.
गाडीवर, स्कूटीवर.
हा, स्कूटीवर आता.
हा.
आम्ही चाललोय आता माझ्या मोठ्या बहिणीकडे बरं का.
मुळवलीला.
चला मुळवळीला, मुळवळीला, मुळवळीला.
म्हणलं चला जरा पार्टी बिर्टी करून यावी, आहे का नाही?
चला मुळवळीला, चला मुळवळीला.
हा, चला.
चला जाऊया आपण आता. तिला सांगितलं होतं दुपारी, पण आता चाललोय.
संध्याकाळी.
हा, संध्याकाळी.
पार्टी करून येऊ आता, चला.
मुळवळी.
कुठं दिसतंय का? दिसतंय? हा, दिसतंय दिसतंय. अय, ही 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 काय लाड आहे ही?
ती म्हणते माझी मावशी आली या.
मग काय पाक आता कशी बसली बघ की तो.
तिला खायला आणलं का तो काय येताना?
ब्रेड आलं, ब्रेड.
मग ती खाती चेन ब्रेड आता.
होय म्हणे. अगं काय तुझी ना माझी ओळख ना पिळख, कोण कुशाल येऊन बसली माझ्या मांडीवर.
तिला माहिती झाली की तिला माहिती
माझ्या घरी ना काय खायला आणलंय.
हाय ना?
हा.
अरे हो का ती तिकडं कुशाल 5 5:30 वाजले तरी पोरगी झोपली आणखी. हा, तुला कळतं का?
म्हणून नाही खायला माहिती ना, खायला आणलं नाही.
झोपू देत नाही ते. उतर खाली तू, उतर खाली.
खायला दे म्हणा, खायला दे म्हणा आधी.
बिशीर खाते का? बिशीर बिशीर खाते? हा नालायक आहे. हा.
भजी आणले का भजी तुला?
आता काय करावं, ही भजी खाती का?
हा, मी तिला भजी खाती.
मग तुझ्यासारखी नाही चटकेची भजीन कुठं मेवान कुठं बिस्किट.
हा, मेवा डब्यात तर काढलं म्हणलं की पळत येते.
आता हिच्यासाठी मेवा घेऊन यावं लागेल मला, होय का म्हणे? हा.
काढून दे ब्रेड म्हणतात.
तिला ब्रेड दे का चो, नाही तर बिस्किट दे. बिस्किट बघू खाते का ही.
खाते का ती? खात असते तशी.
काढते यातलं बिस्किट, ब्रेड काढे. खाते का बघू आपण. इकडे चहा चालू आहे बघा, कोरा कोरा.
कोरा चेक केलाय म्हणजे साखर टाकली नाही.
काय म्हणते?
वा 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 बेटा.
शाळा चांगली आहे का?
म्हणून
अगं फोड की बाई. किती वेळ तर झालं. अर्ध दे, अर्ध खाते का बघू दे.
पण ते जॉबचं काय झालं?
धर.
त्याचं वय कमी
अयो, खाल्लं की लागं, खाल्लं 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 खाल्लं.
त्याचं वय कमी पडते 18.
हो, हो.
होय.
वा वा वा, दे दे दे, खाते दे, खा खा.
आजीला बोलव.
इकडे असं इथं हातात ठेव, हातात ठेव, तसंच ठेव.
वर्कशॉपला बघायला एखाद्या.
लय.
हा.
हा, ते
जाऊ दे.
अगं बाई, काय दूध होते की गं.
आता कसले पंचायत झाले.
थांब, थांब. करू आपण दुसरं.
अगं ते हात खायली माझा दे.
शिव.
हा खा, जाऊ दे. तनू खात नाही, तू तरी खा. हा, इकडे देते बिस्किट ब्रेड.
चांगली पगार
वा वा. चावते का? चावते चावते चावते. थांब थांब, इकडून धर धर धर.
हा, खाईल तुझं गोट ते.
तुला तुला आहे का आता? आता ती लहान लेकरू असल्यासारखं त्याचीच माया करावं लागते आता. म्हणजे धर.
काय वजन बिजन आहे?
हो, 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 हो.
80 किलोच आहे की अगं, बसलाय माझ्या मांडीवर.
80 किलोच आहे बाई का ते?
40 किलोच आहे फक्त.
माझ्यापेक्षा तरी कमीच वय आहे तिचं.
वय.
सॉरी, वजन वजन. तू खा आपले निवांत.
चला एकदम कडक कडक भाकरी करा, कडक कडक एकदम.
कडक कडक भाकरी बाजरीची.
हा बाजरीची.
पण कडक होत नाही.
का आराव भाजा गे.
आराम शेवटला.
शेवटच्या दोन भाकरी.
बस का दोन?
बस.
तुम्ही दोन भाकरी खाणार आहे?
एकच खाणार असली एवढी मोठी असल्यावर <laughs> काय बारकी भाकर आहे बाई ती.
आम्ही हुणीच मोठी आहे म्हणल्यावर भाकरीला काय?
तवा गच भरला त्या भाकरीनं.
त्या कटवटीत नंतर वर येते भाकर.
मग
बघा बरं, फुगली फुगली फुगली, एक नंबर.
तरी पण फुगली चांगली,
मी आपली बसली ह्याला थंडी वाऱ्याचं बसली आपली.
मेहुणीसारखीच फुगली. तो वारवशाला बसली या.
हा मस्त मस्त.
आम्हाला तर गार लागत नाही.
हा.
मला गार लागते बाबा.
एक नंबर भाकरी झाली आता बघा, पहिलीच, दुसरे दुसरी, आता हे तिसरी आहे का?
दोन्ही त्या बघा,
गच तवा गच भरला नाही आहे का? कसा आहे तवा गच भरला एकदम.
गोल गोल भाकर. हे ह्याच्यावर तेल टाकायचं, मीठ टाकायचं.
आणि तशीच खायची.
तुझ्यापेक्षा तर भारी भाकर केली बघ, एक नंबर. तू करते चिखलाचा गोळा
होय, उद्या भेटेल का भाकर?
का?
तीच म्हणलं आता,
का पीठ संपलंय का घरचं?
हा घरचं पीठ संपलंय का
तेच म्हणलं
<laughs> न भेटायला.
गं?
हा
आता आता मेहुणीचं गुणगान गाताय, उद्या भाकर मिळेल का तुम्हाला? होय, हा पीठ संपले का?
मग तीच म्हणलं की पीठ संपलंय घरचं. होय, तुम्ही कुठे हिंडताय का?
म्हणजे
चॉकलेट घेऊन आलो. डोळा.
अगं बाई, बोकडा बोकडाचा डोळा घेऊन
कोणाचा डोळा आणला ह्यांनी? कोणाष्ट
बोकडाचा डोळा असतो काय?
करा करा पटापटा एकदम कडक कडक भाकरी करा एकदम, दोन मस्त एकदम.
करू करू.
बघू काय नक्की होते तीच बघू आज.
काय होत नाही
काय सुद्धा होत नाही.
कडक भाकरी खाल्ल्यावर तर
नाही काय होत, काय होत नाही.
असं म्हणतोय का मी? <laughs>
बया. पण भाऊजी नाही की आमचं, भाऊजी आल्याशिवाय मजाही नाही.
येतील येतील.
पण काही बी म्हणा, सगळं शांत शांत वाटायला लागलंय. कधी यायचं काय माहित.
आम्ही भाऊजीसारखं कडकड करत नाही.
पण भाऊजी तिकडून धडधड
भाऊजी तिकडून नाही टिकून येते या, त्याच्यामुळे <laughs> सासरे
नाही ते काय पण नवऱ्याला म्हणणार का माझ्या.
त्याने मग कितीतरी झालं तरी मामाचं पोरग काय आत्याचं पोरग आहे.
सासरे सासरीची ऍक्टिंग आहे जावा यामध्ये. <laughs> आत्या, हा आत्याचं बरोबर. मग मामा बाच्याचा गुण होणार की एक
मग मामाचं गुण लागणारच की थोडं का होईना. पण ह्या रूम मध्ये नसतं ते धुंदड करून.
इकडल्या इकडल्या. हे कसं आहे जुन्या जुन्या पद्धतीने एकदम मस्त असं.
लय म्हणजे मला वाटते 4-5 महिन्यांना आलो बघा, लय दिवस झाला आलो नव्हतो, हाय का नाही?
होय, 4-5 महिने झालं.
ते मध्ये एकदा आल्यावर त्याच्यावर परत काय म्हणजे असं आलो नव्हतं.
हा
म्हणलं चला जरा थोडस वातावरण चेंज करूया आपण, थोडं
माणसं चेंज
हा माणसाच्या हे काय कसं आहे, ड्रमात पाणी भरून ठेवलेलं आहे का कोणाला सांगा बरं, कमेंटमध्ये सांगा.
माणसं चेंज करूया. कशाला
ड्रमात पाणी असं भरून ठेवते का कोणाला? सिटीत तर ठेवते का सांग बरं आता. असं मस्त एकदम किती भारी वाटतंय या, वेगळं काहीतरी.
कसलं ठेवलंय पाणी?
हे नाही वापरायचं आहे की आंघोळीचं पाणी, आंघोळीचं.
नाही वापरायला की
फॉरेनचं चॉकलेट आणला मी.
वापरायचं पाणी आहे की म्हणशील ते सगळ्याचं पाणी आहे.
हा नाही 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 वापरायचं पाणी
हा ना, म्हणतेच की वापरायलाच की त्यालाच आंघोळीला आहे होय.
आंघोळीला, आंघोळीला. हा हा कोण फुगली?
होय, फुगली फुगली फुगली.
भाकर फुगली, मस्त फुगली, मस्त फुगली.
चुलीवरच भाजी करायची.
पापुडा वेगळा, पाठीमागचा वेगळा, बघ किती बार.
ए भाजी म्हण नको, कालवण म्हण चुलीवरचं.
चिकन चिकन चुली कालवण कालवण चिकन चुलीवरच
कालवण कालवण
काय तसं म्हणणार का सारखं सारखं.
कालवणच म्हणायचं तसं.
कालवण कालवण.
हा भाजी नाही म्हणायचं, नाही म्हणायचं तसलं.
चिकनची भाजी.
ते चिकनची भाजी तुझी झाली अकलूजमध्ये, सिटीत झाली.
आमच्यात कालवण म्हणते ती.
कालवण कोरड्यास हा कोरड्यास.
कोरड्यास कोरड्यास कळलं का आता?
हा
बस.
चल.
आमची आजी म्हणायची,
कोरड्याच.
हा तुमची आजी म्हणायची
ए छकुले कोरड्याच केलाय का बघ तिनं.
नाही नाही. काय आहे पिठलंय काय?
हा ग्रेव्ही मसाला आहे, मसाला भाजायला लागली या.
ग्रेव्ही मसाला भाजायला लागला काय?
हा वेगळ्या टाईपचं जरा थोडस.
बघा.
तुमचं तोंड दाखवून जावा की जरा.
आहे का?
हाय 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 आला रे कार्यकर्ता, आता कार्यकर्ता आता झालाय.
आहे का? आताशी घासलोय नुसतं, आताशी आताशी कामावून आलो या.
काय पावडर कुठं काय काय लावून कशाला
हा
पावडर नाही, फपडं
मग?
कुठं चालले आता?
ओढलाय रानातला घर कामावर येताना.
हा आता अंधार बिंधार झालाय, घरी बसा की. आलोय मिहुणी बिहुणी हाय गप्पा मारावं थांबा
तर मेहुणीला आणलंय ना वांग्याची भाजी, वांग काय आणलंय
काय तर गलास बिलास बाटली बिटली.
हे काय मग गलसं बाटले तिथं जायते पडून जायच्या घरात.
ए, ही चुकीचं आहे, असं असतं होय तेव्हा.
बरं, ठीक.
लगेच तळून मसाला करायची.
थांबा थांबा.
आमच्या इकडे पद्धत अशी आहे करायची, अशी तळून मसाला करायची.
हा आता कशी कडे कडे उलटी ठेवून
हा
कडे खाली पालती घालायची, चुलीवर ठेवायची आणि मग त्यात मसाला भाजायचा काय चुलीत?
हा.
पण आमची तोंड काळी दिसते ती का?
नाही नाही, मस्त पांढरी शेपट दिसते ती.
दिसते ती का?
टाकू का सुहाना मसाल्याची पुडी वतू का?
टाक टाक.
सुहाना मसाले जाहिरात केली काय?
हा
आमच्या मटणाच्या भाजीत फक्त सुहाना मसाला तो.
पडतो का पडतो?
हा. कोथिंबीर चिर का बारीक त्याला?
एक नंबर वास यायली बघा, देशी कोथिंबीर आहे, लय भारी वास यायला लागली. आत्याला आणली जाऊन.
तिखट मिठाच काढायचंय का ते?
चटणी चटणी
टाक टाक.
नको ना आता खा जणजणी जरा जरा.
बहिणीच्या हातचं मध्ये थांबवू नको मला कुठं परत.
चटणी चटणी.
नाही नाही, तसं नाही थांबवायची.
वास तर भारी यायला लागलाय बरं का.
मग आता तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे की मी थोडस सूप प्यावं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
प्यावा प्यावा मग.
भाऊजीला सांगितलंय घेऊन या म्हणून येताना काहीतरी,
बर
तवर बाटली बिटली काहीतरी चकना बिकना.
होय,
नवऱ्याला नाही बायकोला तरी नकोय,
पाहिजे पाहिजे.
कोणीतरी तसं पाहिजे की.
एक नंबर जाळ लागलाय चुलीला बघा आता.
हा आता आरावर भाकरी भाजायची.
बाजरीची भाकर कडक राहिली करायची, गरम नाही करायची, कडक करायची कडक.
गरम करायची, गरम करायची या.
आजच्या दिवसात मसाला शिजतोय का नाही?
पाचला तर पाहिजे की चांगला का कसा खायला लागू तर चांगला कसला कसला तरी. तो काय आणलं?
जवारीचं पीठ आणलंय.
टाक.
बाजरीचं म्हणलं होतं ते.
बाजरीचं पीठ आणलंय, बाजरीचं.
इकडं काय चालाय?
प्याची चालू आहे रस्ता रस्ता.
रसा रसा लागली वडायला.
चुलीवरचा रस्सा
चक नाही काय?
चकना, हा चकना.
चकण्याला हा बाटली असतं म्हणलं चकना तरी प्यावं तेवढंच.
कुठली आणायची डॉक्टर?
रस्सा चांगला लागायला लागलाय हो.
होय ग, कुठली बाटली आणायची डॉक्टर का
ए सकू संत्रा.
संत्रा? अरे संत्रा चांगली नाही लागत, डॉक्टर चांगला
ए ए, आम्ही टँगो म्हणतो त्याला.
ए तुम्ही टँगो म्हणा नाही तर काय म्हणा, परंपरेनुसार चालत आलेली सकू संत्रा आहे.
का द्राक्षी? का द्राक्षी? आमच्याकडे डॉक्टर भेटते.
आता मसाला कसा शिजवलाय बघा आता, कस काढून एक नंबर झालाय पण मसाला बरं का.
बघा बघा बघा.
हाय ना, वास तर लय भारी आलाय.
तनुजा, दोन तोंडा चिमटा आणि दोन तोंडाचा,
खाली चुलीला जाळ एक नंबर लागला त्यात अजून.
आता काय खरं नाही,
काय झालं आयशू?
दोन तोंडाचा चिमटा,
काय बी म्हणा, मला ही रस्ताच लय आवडलाय.
दोन तोंडाचा चिमटा
झणकेबाज चुलीवच घावटी.
गावठी चिकन चिकन
टाकू का आता कोथिंबीर ह्याच्यावर?
आता काय कोथिंबीर टाकताय, कांदा टाकताय?
कोथिंबीर कोथिंबीर
ती कांदा काय करायचा आता?
आता ते कांदा तर खायचा वरण
होय वरण खायचा होय, मागणं खायचं म्हणा की, म्हणजे असं
वरण खायचं.
असं.
एक घास खाल्ला का त्याच्या मागं, एक घास खाल्ला का त्याच्या मागं. तुम्ही काय म्हणला मागणं खायचा म्हणजे?
देवा अवघडच आहे.
आता खरं विचार म्हणलं की आता मी.
आता मला काय सांगू ना, मला लय डेंजर भूक लागली.
अगं मी तर एवढीच भाकर खाऊन गेली सकाळी, एवढी.
बघा मग आहे का म्हणजे तुम्ही
बघा का दिलं नाही जेवायला?
बरोबर नाही, लवकर खाल्ली आणि तशीच आली, ती बसली, ती तशीच बसली.
परत आपण आलो ते परत बसलं झालं, परत टायमिंग वाढत गेलं.
होय मला द्या र.
<laughs> ए त्याला मागं सारा.
नाही नाही नाही,
मला लागली भूक.
आला आली आली उकळी आली उकळी आला.
तिला मागं सारा, तिला मागं सारा.
तना भाकर आण गं.
ए थांब की अगं, माणसं तरी येऊ दे.
अहो माणसं कधी, भाऊजी कधी यायचं, बंट कधी यायचा?
बंट्या दोडा कवा येतोय काय की.
इथं भूक लागली, इथं पोटात कवळ वरडा लागलं, शेजारी मांजर येऊन बसले आणखी माझ्या.
आमचं चुलीवरचं चिकन कुणा कुणाला आवडतं सांगा बरं का.
नक्की नक्कीच
हा.
भारी भारी वाटतंय का नाही?
नक्कीच सांगते. नाही लय मस्त केली भाजी बाबा. हे कोण कसली तर येई.
मिठाचा रस्सा तर
असं करत जा की हे.
आता कुठं चुल मांडू तिथं चला पोरं.
चुलीचं नाही का सांगा तुला?
चुलीचं सांगत नाही, मसाल्याचं ध्यानात ठेवून मसाला हे करून
हा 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 तसं करते की.
नाही भाजी करते, भाजीच नाही का टेन्शन, भाजीच नाही कमी कमी बसते जरा.
असं मसाला भाजत
ती भाजत नाही व्यवस्थित.
हा भाजत
हा कमी कमी बसते, कमी बसते जरा.
आता अर्धा तास भाजती त्याला.
आणि एक एक काय
वा वा, योग्यता असती का नाही? ही वरचा वरचा रस्सा घेतला असता तेलाचा आणि पिली असती, माहितीये का?
हा पिली असते.
आणि बसली ती परत जाऊन बाथरूम मध्ये शिरून.
नाही, तिला सवय आहे तशी घेती पेत बसती, चांगलं वाटतंय तिला ती खायला आणि प्यायला तसं.
नाही नाही नाही,
झालं का?
झालं बाई एकदा.
ए थांबा, तुझं काय आहे ग?
थांब थांब थांब.
सगळ्यांचं वेगळं आणि माझं वेगळं. मी बसती आपल्या रस्त्याला वाट बघत, भाऊजी कधी येतात आहे, भाऊजी कधी येतात आहे.
<laughs> नाही नाही नाही, आली आली आता उकळी पण आली ह्याला बाबा चांगली.
ते बी गोळा करून ठेवा.
हा
आता एक 5 मिनिट अजून शिजलं ना घमघमाट शेजा पाजारी सगळे येते गोळा करत इकडे गोळा होऊन.
कशाला शेजा पाजारी गोळा करायचे ती, तर मलाच पुरत नाही, शेजा पाजाऱ्यांना कुठं ते आता.
<laughs> हा.
आता फक्त भाकर तेवढी भाजायची ह्याच्यावर.
भाकर आरावर आण भाजायला.
कडक कडक बाकार, पातीला बरं रस्सा हान माग सरून डेला पण नको रश्याला.
हा चांगलं लागतं. आणि माझं कोणाला
चालतंय मग आता जेवतानाच बुक काय असेल ते आता.
जेवताना
या जेवायला.
जेवा जेवा जेवा.
या छान जेवायला.
जीव छू तुम जीव छू.
सगळे जेवायला लागले तिकडे आहे का आता भाऊजी?
हा घ्या पाहुणा ताट.
ताडीत तर घेतलंच आहे, पण तुमचं काय पटलं नाही मला,
हा
मीठ मीठ घ्या.
काय पटलं नाही?
अजिबात पटलं नाही.
कापड घालून बसलोय म्हणून मग
कापडे घालून बसला ती ठेवा खाली ताट.
असं झालं व्हय, मला वाटलं काय पटलं नाही.
पण असं नॉनव्हेज आणले म्हणल्यावर काहीतरी नको होईल,
कोर कोर वय.
हे काय गल सांडले ती काय?
काय रिकामीच होय.
हे काय चांदापुरीनं भरून आणलं की हो का पाणी तळ्याचं, चांदापुरी तळ्याचं पाणी हो का एक नंबर.
आता नवऱ्याला नाही ते नाही, मला तरी आहे की आवड.
हा हे पावका काढा ते, पावका काढा, पावका काढा,
अरे देवा,
ए मला माहिती नाही कुठे ठेवलाय तुम्ही.
पावका काढा.
ए काड की खांबा घाल तशी काय करते हाय का तो?
हे काय तर पावका आयल बदली केली गाडी तेव्हा तिथं तरी
नाही बाबा
अहो डॉक्टर पाहिजे होता तिला.
तेच की मग आयल बदली, आयल बदली केली गाडी, त्यात डबडा आहे भरलेलं.
जरा म्हणलं
ए तुमचं काय काय ना तिकडे त्या मेवण्याला माझ्या त्या चालू
कलिजा दे, कलिजा
हो, हो.
चालू केलं जेवण भरपूर
केलं आपलं.
कलिजा.
आहे का
फाट फाट फाट.
तुम्ही पण कलेजा
कुठे तरी याच्यात?
कडक भाकरी केली आहे मस्त
अर्धा अर्धा मला
करा आता.
मेवणी ना, आणि उगं चालू केलंय आता इकडं रसा वडा रसा.
हा आम्ही पण आता वडा चालू करू का? माझ्या तर हे पाणी लागलं गळायला तोंडात खाली इकडं.
करा करा बरोबर, करा करा चालू करा. मी पण जेवण करून घेते जरा.
कशाला आता जेवते तू?
का मी काय काय तोंडाकडे बघू काय सगळ्यांच्या?
हा नुसतं बघत बस, आम्ही जेवतोय.
नाही नाही बाबा, मला लागले भूक, मागा धरून मी ताट घेऊन बसली होती.
बर दे त्यांना मीठ.
हा चला जेवण करून घेते, मस्त टेस्ट टेस्टी लागायला लागली भाजी आता.
घ्या.
आता
हळदी कुमकुम की रात.
कुमकुम
काय म्हणली काय माहिती. कुमकुम
हळदी कुमकुम की रात असं का म्हणली.
सच है तो कुमकुम से असते ग, सच है तो कुमकुम से.
कुमकुम भाग्य. हा, कुमकुम भाग्य.
काय कुणीकडे कुठे केलं कोणाच ठाऊक तुम्ही.
तुझा पाय कुठे आहे इथं?
इथं आहे, इथं काय असं आहे इथं आहे माझं पाय असं.
पाय येते.
वाक की खाली खाली वाक
अगं बाया, आशीर्वाद दे की अंगानं.
हा अशीच मोठी हो बाई.
गाडीनं
नाही नाही कशाला का होईना पण नको.
मग
ए, धरा धरा.
चला बाहेर.
चला.
होय, होय, हो हो.
पाय गेलं का कुणीकडे माझं?
पाय लागो चाची.
पहिला को गुडघ्या को गुडघ्या को.
भाभीजी, पाय लागो आपका.
चला, आमचं मामा बाहेर येतं, मामा बाहेर येतं मामा.
मामा.
ओ मामा.
वर आला नाही.
मामा, इकडे या, इकडे या.
मामा. त्यांची सभा भरली इथं.
कोण आहे रे?
सभा भरली.
मामा.
कसे हिसाब भरले हो?
पाय लागो.
काय झालं? पाय तोडून द्या.
आत्या, पाय द्या तुमचं.
पाहिजे तुमचं तोडून द्यावं का त्यांनी आता?
पाय द्या, काढून द्या, म्हणजे आधी दुखत या
दुखते तर काय नेऊन काय दवाखान्यात नीट करून आणणार आहे?
अगं, आज तर
गुडघ्यात नीट करून आणते काय?
आई गं.
गुडघे नीट करून आणते काय?
मामा, तुमचं पाय द्या हो.
पाय द्या मामा.
मामा, पाय द्या.
बाबी पडा पाया सापाट नेऊन आले तू लांब उशीर झाला पळत आलो तुम्हाला माहित आहे.
हा, लाईट लावा, लाईट लावा.
लाईट लावा हा.
लाईट लावा, लाईट लावली.
लाईट लावा म्हणजे मामा दिसते.
हा, लाईट दिसते.
बाबी पाया पडते ते पाय पण दिसते ना.
यायचं बघा.
आता बघा, आता भाऊजीच्या पाया.
हम्म.
मामा थांबा, आशीर्वाद चांगला देणार का?
हा, इकडे बघ का चंद्र आलाय.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
तीन टको टोका.
हा.
हा, पाया पण झाले बघा. भाभी आले तर लय लांब सापाट नेऊन आता चालले ते घरी आता.
हा.
आता आता घरी चालले, आता घरी चालले.
लांब जायचं त्यांना. हा, आता घरी चालले ते.
हा.
हा, आता भाभी घरी जावा तुम्ही शांती से.
हा.
आता आता
लिंबू द्या.
आता पार्टी खाल्ली ह्यांनी.
हा, पार्टी तर खाली झालंय अचानकच.
अचानक झालंय सगळं. हा, आता आम्ही तिकडे गेले की मग अचानक होईल.
अचानकच चांगलं असतंय.
हा.
हा, नळ्या आंडोळ्या.
आता आता अशी एक पार्टी करायची
हा, आतडी. हा,
कशी
की कुठंतरी माळ रानात जाऊन करायची.
बर बर, बोरी झाड गाठून
ही पण असाय पाहिजे त्यासोबत.
बोरीचं झाड नाही, चिलारीचं झाड असलं.
ते असं वरून फरा फरा बोराट्या वडून आणू.
बर
वाटतच करू मग.
हा,
चला, जाऊ का हो? येऊ का आम्ही आता?
नको नको.
बर बर, लांब दामन जावा का?
यावा यावा, दमान जावा.
येऊ का? हा चला आत्या.
हा,
हा, जावा जावा.
ही कॅमेरा सुद्धा बस ना.
येऊ का त्या?
ही पोरग तर काय दिसतच नाही, ह्याला लाजच वाटते त्या ह्यांना.
हे आता आली हातात लेवल.
कशाच्या लाज वाटते त्या काय माहिती कॅमेरात यायला.
होय अगं, काळी दिसायली काय?
ती पिलू आणि ही बंट्या, अरे
हा,
पिलू.
काय देवा,
काय सांगू नका.
हे बघा आम्ही.
नकोच वाटतं ह्यांना कॅमेऱ्यात यायला.
ऊन पडतंय आता ग.
ती झाड कसं उंच उंच होतं तशी झाली दीदी.
हे आम्ही बघा.
त्यांना बायका आल्या व्हायचं लय अवघड व्हायचं या.
हे बघा, हे आमचं बघा बर.
हाय का नाही? हा, चांगलं आहे, चांगलं आहे तुमचं.
गेलं आता मागे सरकलं.
तुमचं काय नाही, तुम्ही शांत बसा.
बर चला, जातो आम्ही.
चलो, हा.
जावा.
चाचीजी.
तुम्ही पण आता थंडी वाऱ्याचं झोपा निवांत. चला मग
मग आता हिंडणार आहे ते आता.
टाटा.
आता यावं का आम्ही आता?
नको यावं यावं, परत
हा, यावा यावा आता.
बाय बाय.
यावं.
चला Bye.
चला, bye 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 bye.
Tata,
Bye bye bye, tata.
bye.
See you.
मी पण येतो मग, चला.
हा चला चला.
यावा.
चला चला.
चला, बाय बाय.